नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 140 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 6,998 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,491 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7,244 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी 3,300 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 6,700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7,430 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 2,400 क्विंटल अवकालेले कमीत कमी दर आहे 7,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 7,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7,300 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी 2,300 क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे 7,395 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7,200 रुपये क्विंटल. जाते मध्य.